हाय हॅलो, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काहीतरी नवीन करणार आहे व्हिडिओमध्ये, ते म्हणजे आपल्या घराची Home Tour. माझ्या माहेरचं घर दाखवणार आहे मी आणि काय काय चालू आहे ते पण दाखवणार आहे. मुंबईवरून बरेच जण आले आहेत आपल्या वाडीमध्ये. तर आपलं अंगण आहे घरासमोरचं, ते पण लेडीज आपल्या कशा सारवतात तेही दाखवणार आहे. म्हणजे जे गुरांचं शेण असतं त्याने सारवतात, तर तेही आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि उद्या आमच्याकडे पालखी आहे, त्याची तयारी चालू आहे सगळी. तर let see, continue राहा आपल्या व्हिडिओवर. आणि नवीन असाल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आपल्या व्हिडिओला. आणि बाजूला जी बेल आयकॉनची बेल आयकॉन दिलेली आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. त्यासाठी लेझर शो.
चुकले गाडी.
आणि आपल्याकडे इकडे कॅशो वादक आलेले आहेत.
अभी तेरा व्लॉग आएगा, ओवरव्यू करेगी अभी. उई, दीदी.
माझी पूर्ण फॅमिली आहे, सगळे जेवायला बसलेत, होऊ शकता.
पोळी आहे.
हे असं आपलं घर आहे, हे पुढचा दरवाजा आहे हा. तर आता आपल्या लेडीज तिथे सारवण घालतायत, ते दाखवणार आहे. आणि आमचा मागचा बगीचा वगैरे पण दाखवणार आहे. कंटिन्यू राहा. हे आपला खळा आहे, आपला दरवाजा. इकडे मागची साईड आहे, ती पण मी एक्सप्लोअर करणार आहे. Let's see.
नाही, पाणी फक्त संपणार ना, पा- शान संपत, पाणी संपवायचं नाही, पाणी लागतं.
हे बघा,
माझ्या पायाची आहे ना.
ही माझी भाची आहे, लपून राहते, कॅमेरा फेस करत नाही ना त्याच्यामुळे. तर हे आपलं आतून घर आहे असं. हे आमच्या दारासमोरचं तुळशी वृंदावन आहे, त्यालाही मस्त धुवून वगैरे काढलं.
आता मोरपंख कसा लावला?
मी मोरपंख काढलेला तो फेल गेला.
तस म्हणतोय म्हणजे मी आपला म्हटलंय अंदाजे त्याच बरोबर इला.
गोवान ट्राय केला ना तो
कोणी कशान काढला?
गोवान मशीनने टॅटूच्या.
मग कसं फेल गेला?
हाय, तर मी काय पण नका जमत नाही.
फेल कसं गेला? या बघ. झाला आता.
पाणी घे बाया, ए पाणी घाल थोडा थोडा वनव्याने
सार सारवतोय गोड गोड म्हणून घ्यावे. खड्डा पडला होय.
पाणी टाकतो.
नकोच आहे त्याच्या हातात झाडू दिला सा.
आई आई माती आहे.
पाणी वाट या उभ्याने वनव्याने वत.
कलरफुल पॅन्ट करून टाकला माझी.
वर घे.
चांगली ती
शेणात जास्त लागला.
हात का हलवतो?
हो पण आता मारलास तर उद्या ह्या नाही होणार का?
उद्या परत मारा सकाळी.
आते कोण मारी पाणी हाय आते.
आईचा घो नाही तर यो.
नाही संपला. उद्या आंघोळ बिंगोळ नाही करणार मग.
आंघोळीला नको का? कपडे भांडी.
अग अग अग
पाणी आहे पण तिकडे लंपे आहे माझ्या पाठच्या बाजूला. त्याची हानी किंमत
असाच असाच उडव.
मी इकडे सुंदर अशी चुन्याची रांगोळी काढत होते. तर अशा पद्धतीने आपल्या गावी आणि कोकणामध्ये रांगोळी काढली जाते चुन्यापासून. पाणी मिक्स करायचं आणि काढायचे. हा असा आमचा परिसर आहे. हे चाफ्याचं झाड आहे मम्मीने लावलेलं आणि गुलाबसुद्धा आहेत. तर इकडे पेरूचं झाड आहे, पेरू धरलेत थोडेफार, पण माकडा माकडं काही ठेवत नाही आहेत. आणि बरीच झाडं आहेत. अननसाचं झाड आहे, हा बघा छोटासा अननस आलाय, पण माकड ठेवतील तेव्हा.
ते तिकडे दिसते ते माझ्या चुलत काकाचं घर आहे, पुण्या काकाचं. हे इकडे अशी चहापात आहे, तिकडे लिंबोणीचं झाड अबोली आहे. हा आमचा मागचा परिसर आहे, मागचा दार म्हणतात ता. इकडे केळी होते पण सगळी वाट लागली केळींची. असा हा आमचा परिसर आहे. इकडे छोटासा माड आहे, पोफळी आहेत. अजून एक बाग दाखवते तुमका. ही बघा आमच्या केळींची बाग. मी इकडे काल सगळी साफसफाई केलंय म्हणून जरा क्लीन दिसताय मस्त. तर आता मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालंय आणि संध्याकाळ झाली आहे, तर जरा मी रोडवर जाणार आहे थोडं टाइमपास म्हणून. आणि पलीकडच्या गुंडियेवाडीमध्ये पालखी आहे आज, तर ती पण दाखवणार, थोडीशी क्लिप दाखवीन. ते नाचवतील तेव्हा आम्ही तिकडे जाऊ बघू. आणि उद्या आपल्याकडे आहे, उद्याचा पण ब्लॉग मी नक्की अपलोड करणार आहे, तर नक्की बघा माझ्या चॅनलवर जाऊन. आणि जास्तीत जास्त प्रेम द्या आणि लवकरात लवकर आपले एक हजार सबस्क्रायबर होऊ देत अशी आशा करते.
पुतण्या पुतण्या नाही.
हे स्टॉल माझ्या काकींचं आहे, तर हायवेलाच आहे. आपला मुंबई गोवा हायवे आहे, तिथे खूप छान टेस्ट असते. सकाळ संध्याकाळ नाश्ता भेटतो, तर नक्की एकदा विजिट करा.
सगळा पाडू सगळ्या ते कोथळू झाले एवढी पण भारी.